Maharashtra maritime बोर्डाच्या माध्यमातून जागतिक दर्जाचे पर्यावरणीय शाश्वत सुविधेसह पालघर तालुक्यातील मुरबे येथे ग्रीनफील्ड बंदर विकसित होणार आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पाचा मसुदा पर्यावरण मूल्यांकन अहवाल महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे सादर करण्यात आला असून बहुहंगामी multi cargo greenfield deep water port प्रकल्पाचा मोठा टप्पा पूर्ण झालाय. या बंदरामुळे पालघर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रासाठी आर्थिक विकासाचे नवे केंद्र उभे राहणार आहे. JSW Murbe port private लिमिटेडने 21 जुलै रोजी हा अहवाल MPCB कडे सादर केला असून सार्वजनिक सुनावणीच्या पुढील टप्प्याला आता गती मिळणार आहे. हा अहवाल केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार तयार करण्यात आला असून सर्व आवश्यक परवानग्या व मंजुरी मिळवण्यासाठी कंपनी प्रयत्नशील आहे. सर्व परवानग्या वेळेत मिळाल्यास एप्रिल 2026 मध्ये बंदराचे बांधकाम सुरू होईल आणि मार्च 2029 पर्यंत ते पूर्णत्वास जाईल. महाराष्ट्र सागरी मंडळाच्या सहकार्याने राबवल्या जाणाऱ्या या प्रकल्पामुळे कोणत्याही कुटुंबाचे विस्थापन होणार नाही, असे कंपनीने स्पष्ट केलंय. मुरंबे बंदर कार्यान्वित झाल्यावर स्थानिक रहिवासी व उद्योगांना आधुनिक लॉजिस्टिक सुविधांचा लाभ मिळणार असून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे. यामुळे पालघर जिल्ह्याच्या विकासाला एक नवे बळ मिळणार आहे. The police news bureau, Palghar.